नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा लग्नाच्या तयारीसाठी म्हणजे पत्रिका वाटण्यासाठी चाललेलो आहोत. रविवार उजाडला आहे. रविवारी आम्ही जरा योगेशची मदत घेतलेली आहे आणि योगेश आम्हाला घेऊन चालला आहे बदलापूरपासून, कारण सेंट्रल लाईन आज पूर्ण करायचा विचार आहे. बदलापूर, डोंबिवली, ठाणे असं करत करत घरी यायचं आहे. संध्याकाळी पुन्हा एकदा एक केळवणाचा कार्यक्रम आहे, तो अटेंड करायचा आहे. आणि सध्या तरी आम्ही आता चाललो आहोत बदलापूर. भाईची सासरवाडी आहे, सासरवाडीत जाणार. भाई बघा फुल एकदम टाकाटका, जावई ना शेवटी आपला जावई चाललाय सासरवाडीला, हा टापटीपमध्ये.
टापटीप.
आणि आम्ही आता पत्रिका घेऊन बदलापूरपासून सेंट्रल लाईन आज पूर्ण करण्याचा विचार आहे. चला तर थोडासा अटके, टोल फ्री आहे.
टोल फ्री आहे.
हा अरे हे टोल फ्री आहे बघा. मुंबईच्या बाहेर मुंबईमध्ये येणारे जे टोल आहेत, ऐरोली टोल, हा ऐरोलीचा आणि मुलुंडचा आहे आणि तसंच वाशी नाका. त्याच्यामुळे इथे या टोल फ्री असल्यामुळे ट्रॅफिक पण नाही आहे, नाही तर गाड्यांची ही रांग लागलेली असते. त्यामुळे आम्हाला थोडा इथे दहा पंधरा मिनिटं आमची वाचलेली आहेत आणि लवकरात लवकर पोहोचण्याचा निर्धार आहे आमचा.
हम्म. पण ट्रेनने का तुम्हाला खूप टाइम लागेल. एक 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 उतरा चढा उतरा चढा, ट्रेनला थांबा, त्यातच टाइम निघून जाईल.
हो वाव, फ्लेमिंगो नगरीत आपले सहर्ष स्वागत आहे. नवी मुंबई महानगरपालिका, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलेलं आहे. काय बोला, कल शिळफाटा ना, कल्याण शिळफाटा मार्ग.
शिळफाटा.
छान झाडी गर्द अशी छान वाटते. कल्याण शिळफाटा मार्गे आम्ही चाललो आहोत बदलापूरला. योगेशचा योगेशची दिवाळी बघा, आता क्रिसमस आहे म्हणून कंदील लावलाय, चांदणी लावलाय, चांदणी.
ते कसं परत परत चेंज करायला लागतो ना, दिवाळी क्रिसमस एकच असं.
हा म्हणजे याचा हा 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 शिळफाटा आहे ना, हा कल्याण शिळफाटा आलाय.
हो, हा
पण कल्याण शिळफाटाला आलो आहोत आता. मस्त लवकर आलो, एक नंबर.
ट्राफिक नाही मग.
ट्राफिक नाही. हा रविवार आहे त्यात आधी, म्हणून आम्ही रविवार चॉईस केलाय. आणि बदलापूरला आलोय आणि आतमध्ये गावच आहे याची सासरवाडी.
ते बघा, अहो आपण असं गेलं
आणि या बाजूला आता पनवेलपर्यंत जाण्यासाठी हायवे होतोय. हायवे कुठला नक्की नाव काय, पण इथून पनवेलला जाऊ शकतो.
काय माहित नाही, चालू नाही झालं अजून.
चालू नाही झालं अजून, मोठा हायवे आहे. आणि हे बघा पुन्हा गावचं वातावरण टोटली. योगेशची सासरवाडी बदलापूरला आतमध्ये. गावाचं नाव काय रे?
सावरे.
सावरे गाव, बदलापूर. आणि सावरे गावात आलं, मग फिलिंग्स येत आहेत, गावच्या फिलिंग्स येत आहेत. फुल रस्ता तसाच आहे, सेम आमच्या कोकणात जसा रस्ता आहे तसा. आणि सावरे गावात स्टेशनवरनं इथे यायचं तर जवळजवळ रिक्षावाले दोनशे रुपयापर्यंत भाडं करतात, कारण डिस्टन्सच खूप लांब आहे, पण त्यांना पुन्हा रिटर्न जायचं असतं आणि त्याच्यामुळे
दोनशे आहे प्रायव्हेट रिक्षा दोनशे, टमटम पण असते.
टमटम पण आहे ना, टमटम
हो, दहा वीस रुपये.
देवळोली जांभळे सावरे सावरे ग्रामपंचायत. आणि जवळजवळ आम्ही योगेशच्या सासवडीला येऊन पोचलेलो आहे. आणि आम्ही इथे इथे पण बी जे पी आहे, सगळीकडे B J P B J P. रस्ते आता कॉन्क्रीटचे झाले ना हे.
हम्म.
कुठे घर कुठे? हे हे घर आहे पुढचं. सासरवाडी आली. मस्त गावच्या घरासारखं फिलिंग येते आणि गावचीच घर आहे ती. हे ना ते वालं. अच्छा ते वालं. गाडी इथेच उभी करणार ना. किती तास? दीड तास लागला ना रे. दीड तासाने आम्ही येऊन पोचलो आहे जवळजवळ बदलापूर सावरेगाव. योगेशच्या सासवडीला येऊन पोचलो. मस्त मोठं अंगण आहे, बाजूला फुल जंगल आहे रे. <laughs> योगेशची सासरवाडी. योगेशच्या सासरवाडीला आलो, पण तू एक गाव आहे सावरे गाव. आजूबाजूचा परिसर आपण पाहू शकता, फुल जंगल आहे. आणि इथे झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत, पेरूची आहेत. छानसं असं इथे वातावरण आहे. मोठंच्या मोठं अंग अंगण आहे मुलांना खेळण्यासाठी इथे. सावरे गाव. घरं पण खूप लांब लांब आहेत, म्हणजे तिकडे एक घर बंगला दिसतोय. आणि आपला अविनाश, बरेच दिवसांनी गाठभेट झाले अविनाशची. <laughs> एक छोटी
पाय बरा आहे ना अविनाश?
हाय
पाय बरा आहे?
तुम्ही कसे जाणार? मला यायचं नाही.
नाही आता इकडे
हाय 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 बोल हाय हाय हाय. सासवडीत चांगला पाहुणचार. आणि इथे ड्रायफ्रुट्स आलेत खायला, बदाम, पिस्ता, आणि काय काजू आणि वाव, घे घे छान.
बघ कसं बघतो.
तुझं नाव काय? तुझं नाव काय? तुझं नाव नाही.
डॉगी कसा बुबू, डॉगी कसं करतो ते ते पाहिजे.
हॅलो हाय, परत कर हाय हॅलो.
हॅलो बोला, कान पकडते बरोबर बघ.
आणि जेवण वाढले अक्षरशः या लोकांनी. बापरे, सव्वा दहा झाले दहा बघ,
तरी मला टाइम नाही भेटला यायला.
बापरे, हे थोडं म्हटलं
सव्वा दहा वाजले, सव्वा दहाला जेवायला मुश्किल आहे का? योगेश जेवायला सांगितलेलं तू जेवण
हम्म.
बघ एवढं
पागल.
ना माझी फेवरेट भाजी असते.
नाही बस झालं, खूप झालं, मी एवढंच खाणार.
हे बघ फेवरेट.
भात देत नाही. भाकरी बटाटे भाजी आणि मस्त जेवण आहे. आणि आईने जेवण केलं, आम्हाला जेवायची गरज नाही का? एवढं कशाला बनवलं?
अरे बाबा, किती.
किती मेहनत सकाळी करायला लागली तुम्हाला एवढं.
जावई बापू गपचूप खातोय. जावई जेवतोय. अरे जावयाची आवडती भाजी केली हा बटाट्याची, एक नंबर हा.
जावई
जावयाला बटाट्याची भाजी आवडते बरोबर माझी.
मग इथे कधी पण आले तर सासूबाई पहिला जावयाची आवड बघते हा. बघितलंय की तुझ्या
लय भारी हा, छान.
तू कधी पण ये, बटाट्याची
नाही पण छान होती भाजी, भाजी मजा आली भाजी भाकरी खायला, छान छान होतं खरंच, जेवण छान होतं.
थोडी तरी बटाट्याची भाजी असणार.
आजच्या घरी आपला ह्याचं चला येतो, बाय. तिने पत्रिका देऊन आम्ही पुन्हा आता पुढच्या प्रवासाला बदलापूरला. आता मित्र आहे शरद, शरदच्या घरी जाऊ आणि त्यानंतर मग पुढे अमितचे काका आहेत आणि अजून मित्र आहेत, त्यांना देऊ, मग डोंबिवली गाठू ना. रायडर बहुत हेल्प हो रहा है उसका. त्याचीच सासरवडी होती भाई, काय एक नंबर हा बटाट्याची भाजी, काय भावाला बटाट्याची भाजी जावं.
मजा आला ना जेवायला? बटाट्याची गोणी आणून ठेवली पूर्ण एक आठ दहा किलो.
व्लॉग बघणार ते मग बोलतील. मित्राकडे आलोय पत्रिका द्यायला, त्याच्या बिल्डिंगमध्ये बदलापूरलाच राहतो, महेंद्रगिरी. आलोय शरद गावकर, आपला जुना मित्र भाई, मुलीच्या पत्रिकाच्या निमित्ताने आलो रे बाबा तुझ्या घरी. बोलून बोलून थकले, माझ्या घरी या घरी या. कितवा माळा रे?
तिसरा.
तिसरा, तिसरा माळा. वहिनी आहे ना ओटी भरतायत आमच्या. हो काय आणि मग आपलं चालू आहे भाई, मला जिथे वेळ मिळतो तिथे कॅमेरा आला.
प्रत्येक ठिकाणी ब्लॉग चालूच आहे वाटतं काही तुम्ही सर्व्हिसला कुठे? एवढ्या लांब नाही, लव्ह मॅरेज होतं.
पहिल्यांदा आल्यानंतर आपल्या संस्कृतीप्रमाणे ओटी भरली जाते.
हो,
अच्छा, तेच म्हटलं, कारण एकदम गावामध्ये.
ऍक्च्युली ती राहायची पहिला बोलवलेला, नंतर मग माहीत पडलं की यांचं ऍक्च्युअल घर इकडे आहे.
अच्छा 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 अच्छा, गाव इथे.
गाव इकडे मामाकडे राहायची तिकडे, पण कॉलेज बिलेज तिकडे ना, त्यामुळे मग रोज अपडाऊन कसं करणार, इकडे मामाकडे.
हम्म. अच्छा, बरोबर. हो, नाही नाही नाही, शक्य नाही एवढ्या लांबून जाऊन गाव.
Bye bye.
Okay, bye bye.
अशा रीतीने आम्ही शरदकडनं आता मोरेकडे निघालोय. मोरे भाऊ येतात, ते पण येतात खाली. कुठे गणेश चौक आहे काहीतरी, तिथून निघाले. हा मोरे चाललेत पुढे. अरे वा एक नंबर, त्यांच्या मागे मागे चाललंय. आलं आलं वाटते, आलंय. या बिल्डिंगमध्ये राहते. कुठे कुठे बिल्डिंग बांधलेत बदलापूरला माणसाने माहीत नाही बाबा. फुल सोसायटी चांगले आहेत, पण एरिया मस्त आहे, खूप छान आहे.
टेकडीवर आहे,
वातावरण एकदम छान असणार इथे, थंड वातावरण असणार, कूल. ग्राउंड फ्लोअर म्हणजे एकदम टॉपलाच आहे तरी पण. वा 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 वा, मोऱ्यांकडे आलो आहे. नमस्कार नमस्कार वहिनी, आमचा ब्लॉग चालू आहे. खरोखर टॉपला आहे रे, एकदम सही आहे, फुल मस्त आहे, छान छान.
हाईटला आहे ना खूप.
बस मोरे भाऊंचं घर बघे ना. अरे छान, हा बेडरूम आहे.
उद्या येणार, उद्या येणार आहे.
अरे वा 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 वा, छान छान छान, मस्त आहे.
उद्या येणार आहे. साधा आहे.
अरे असू दे ना, गॅलरी बघ. हे बाप रे, गॅलरी किती मोठी आहे. हा दुसरा बेडरूम. अरे वा, दोन बेडरूम आहे, ह्याला पण गॅलरी आहे. वाव सुपर, काय रूम घेतलाय भाई, एक नंबर.
फ्रंटला आहे
हा, म्हणून बदलापूरला आला तुम्ही. हा लय भारी, मस्त आहे, छान आहे. पेंटिंग कोणी केली?
हिनेच केले, सर्वेच्या
वहिनीने?
छोटा भीम.
मम्मीने केले,
वहिनी मग आर्टिस्ट आहेत.
सर्वेच्या मम्मीने केले.
रेश्मा,
हे पेंटिंग बघ, छोटा भीम मस्त ना.
वहिनीने पेंटिंग केले, छान आहे, मस्त, छान छान छान.
हे काय, हे पण काम करायला घेतलेलं आहे आता. अर्धवट तिकडे ठेवलं त्याने बाकी.
अच्छा, हे हे एस वॉर्डरोब आहे ना, छान आहे, मस्त आहे.
हा, तिकडे आता उद्या येतो बोलला. हम्म त्या रूमला आता उद्या करतो बोलला.
हे काय आहे मटे? मला वाटलं की मार्बल टाईप वाटलं का ग्रॅनाइट टाईप वाटलं ते, भारी वाटते मला.
नाही सर.
आणि बापरे, हा ग्राउंड फ्लोअर वाटतच नाही, किती डीप आहे बघ. म्हणजे ती समोरच्या बिल्डिंगची टॅरेस दिसते.
हा, या तुम्ही गॅलरीत या.
बापरे, मिळालेली ब- बक्षीस आहेत ना, अवॉर्ड्स आहेत चेसमध्ये. आणि हा मुलगा चेस खोली रॅपिड बुद्धिबळ स्पर्धा भेटला असता तर बरं असतं मोरे भाऊ.
हे मेन चेस दाखवतो.
हो, त्याला घेऊन घेऊन येतो ना तिकडे घेऊन येतो.
चला, काही छान वाटलं भेटून. वहिनी, बरं वाटलं भेटून तुम्हाला. लग्नाला यायचं हा काय नक्की. सोसायटी च्या काकांच्या घरी आलोय. स्टॅनफोर्ड पनवेलकर ग्रुप, शोधत शोधत आलो गडगेनगर, सहाव्या माळ्यावर राहत आहेत. शोधून काढलंय पण आम्ही, त्यांना देखील पत्रिका द्यायची आहे. त्यानंतर पुढचा प्रवास.
सांगतात ना, त्यांचे चार पाच फ्लॅट हे आहे.
अमितच्या काकींकडे आम्ही आज आलोय आणि पत्रिका व्हिडिओमध्ये ना नाही, काय नाही होत, काय होतं एवढं काय.
अरे बापरे, व्हिडिओ माझं श- हे बघा कसं.
अमितच्या काकींच्या घरी आलोय, फर्स्ट टाईम आलोय. आणि पुन्हा इथे पाहुणचार सुरू झाला आहे. आम्ही खाऊन खाऊन कंटाळलेलो आहे, तरी पण अंकल गेलेत खाली, काका कोल्ड्रिंक्स आणायला. त्यांना पत्रिका देऊन पटकन निघायचं आहे, तरी पण बरं वाटलं येऊन तुमच्याकडे, छान वाटलं. स्टॅनफोर्ड पनवेलकर ग्रुप मस्त, स्टॅनफोर्ड आर वनमध्ये राहतात काका. आणि छान असं म्हणजे वातावरण छान आहे इथलं. सॉरी, बदलापूर सोडलं आहे आम्ही आता. बदलापूर सोडून आता डोंबिवलीच्या दिशेने जातोय. मग अमितच्या काकांकडे खूप मजा आली. आमची बहीण आहे श्यामल. श्यामलच्या घरी आलो, खूप वर्षांतर आलो आहे. म्हणजे मला वाटतं I think म्हणजे फर्स्ट टाईम मी आलो हिच्याकडे. माझ्या मुलीच्या लग्नाच्या निमित्ताने आलो. आणि ही तिची दोन मुलं आहेत, मुलगी आहे. तू काय करतेस सध्या?
आता बारावीला.
बारावीला. तू दहावीला आहेस. भावाजी भेटले नाहीत, गावी आहेत.
अकरावीला गेला.
अकरावीला गेला, डिप्लोमा करतोय. काय करतोयस? एक नंबर, बेस्ट, बेटर. हा माझा भाचा आहे, म्हणजे मेवणीचा मुलगा, हिच्या मोठ्या मुलगा पुष्पा माझ्या योगेश.
योगेश मितालीचा.
तू ओळखतेस ना योगेश? सेंट लॉरेन्स, लॉरेन्स लॉरेन्समध्ये होता ना.
सगळे मोठे झाले. मोठे एका पोराचा बाप आहे.
मोठे काय?
पाच वर्ष झाली.
बरं वाटलं श्यामल तुला भेटून, छान वाटलं, एक नंबर बरं वाटलं. आता मला जायचं शिल्पाकडे, कसं जायचं सांग. पहिला आल्यानंतर यार किती ओट्या भरणार हिच्या ओटी पोटीला. ए बांधून बिंधून घ्या, मोठी गट्टा झाला पूर्ण.
त्या साईडला तुला विचारलं तरी सांगतील.
चल बाय,
चल बाय.
चालेल चालेल.
आणि हा हा आणि मानपाडा रोडला तिथे शिव मंदिर आहे, त्याच्या त्या बाजूलाच गल्ली आहे,
भेटू पुन्हा.
हां, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
तिकडे तुला दिवा डायरेक्ट. चलो
चालेल चल भेटू, लग्नाला यायचंय. हा हा चल बाय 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 बाय.
हो हो नक्की नक्की, चलो बाय.
चल. ही श्यामल झाली, अंकिता झाली आणि आता राहिलेत फक्त प्रमोद काका आणि शिल्पा. या दोन घरात जायचे आपल्याला पत्रिका घेऊन. हा त्यानंतर पुढचं आपण बघू. आता जर वेळ मिळाला तर भांडूप घाटकोपर काय होईल, नाही तर संध्याकाळी शलाकाकडे पोहोचायचंच आहे, त्यामुळे लवकरात लवकर जाण्याचा प्रयत्न आहे. असे पण आता जवळजवळ चार वाजत आलेत. मुलीच्या सत्तावीसचं लग्न आहे, आवर्जून यायचं, पूर्ण कुटुंब सहपरिवार यायचं. पल्लूला पण सांगा, आवर्जून जावायला पण सांगा, काकांनी बोलवलं आहे. रीतीने आम्ही आता प्रमोद काकांकडून निघालोय, म्हणजे अजून डोंबिवलीत आहे. आता डोंबिवली सोडणार. आता बदलापूर झाला, डोंबिवली झाली आणि बरेच लोक आहेत, परंतु सगळ्यांची घरं माहीत नाही आहेत आणि आता खूप उशीर पण झाला आहे, त्यामुळे आपल्याला आता दिवा गाठायचा आहे, शिल्पाकडे जायचं आहे. शिल्पाट्यावरनं राईट घेतला आहे आणि राईट मारून पुन्हा आता दिव्याला जायचं आहे. कल्याण शिळफाटा.
काय नाही,
सिग्नल वगैरे काय आहे की नाही? हा सगळ्या गाड्या कशा पण आडव्या तिडव्या आहे बघ.
पाच किलोमीटर सरळ सरळ.
कंटिन्यू तो पाच किलोमीटर आहे आता सरळ. हे मार्केट आहे वाटतं.
हम्म.
आणि शिल्पाकडे आलो पत्रिका द्यायला प्राचीची, आणि इथे देखील तो मान सन्मानाचा प्रकार चालू आहे सवासणीचा. आणि रोहन भावजी, हर्ष आहे, रोहन, सगळ्यांनी लग्नाला यायचं आहे. मी व्हिडिओ शूटिंग करतो म्हणजे तुम्हाला सांगतोय, मग नंतर मी दाखवणार तुम्हाला, मग तुम्ही यायचंच आहे काही करून. रोहन चला, नक्की नक्की मी आमंत्रण दिलेलं आहे शिल्पाला. हे माझी बहीण आहे, सध्या दिव्यात राहते, म्हणजे आता आपण गेलो होतो श्यामलकडे, तिची मोठी बहीण, आणि हे भाऊजी आमचे. <laughs> भूक लागले आणि कुल्लड चहा ठेचा वडापावला वडापाव खाण्यासाठी थांबलोय, फेमस आहे वडापाव. आणि मूंग भजी घेतलाय, भूक लागले. पत्रिका वाटणे काय असते आज समजले. फुल दिवस गेला आणि शेवटी ठीक आहे, अजून खूप पत्रिका वाटणं बाकी आहे. पुन्हा भेटू. जय श्रीराम.